नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोळंबी मसाला. बॅक टू बॅक आपल्या कोळंबीच्या रेसिपी येत आहेत, तर आज आपण बनवतोय. इथे बघा हळद लावून थोडंसं साफ करून हे कोळंबी घेतले, तरी पण थोडीशी हळद घातली इथे एक चमचा, दोन चमचे इथे आगळ घातलेले, कोकम आळ आगळ. तुम्हाला जर थोडंसं आंबट हवं असेल तर अजून घेऊ शकता. इथे लाल तिखट घातलं आहे, आगरी मसाला वापरला तरी चालेल किंवा मालवणी मसाला जर घातला तरी चालेल. तुमच्या तिखट कसा आहे त्याप्रमाणे हे करा. मीठ घाला आणि मिक्स करून थोडंसं ठेवायचं आपण आधी, म्हणजे जरा टेस्ट चांगली येते.
कोळंबी मसाल्यासाठी बघा इथे कोळंबीचा अर्धी कोळंबी काढून घेतली आणि त्याचा भात केला आपण कोळंबीचा, आणि थोडीशी इथे ठेवले मसाला कोळंबी बनवण्यासाठी. त्यासाठी साहित्य आपण बघतोय. इथे कांदे चार घेतलेले आहेत, मोठे कांदे आहेत, चार ते पाच आहेत, ते बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो आहे, पुन्हा सांगते कोकम घातलेलं आहे मॅरिनेटेड करताना, त्याच्यामुळे आपण टोमॅटो एकच आगळ घातलं आहे.
मागळ
इथे लसूण घेतला बघा, तो छान असा ठेचून घेऊया.
जाडसरच.
जाडसर लसूण बघा ठेचून घेतले. कोथिंबीर थोडीशी आहे आणि मिरची बघा एक मिरची मध्ये चिरून घेतलेली आहे फक्त. आता आपण तर इथे मसाला कोळंबी बनवण्यासाठी बघा तेल घेतलं आहे, चांगलं तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे, पाच सहा चमचे आहे.
हम्म. लसूण टाक.
लसूण घाल. ही आहे आपली जयाताई आणि आज ती बनवते तिच्या हातची रेसिपी आपल्याला दाखवते आगरी पद्धतीची.
आगरी पद्धतीचं. काय हात धुवायचंय?
कांदा बघा मिरची फोडणीला टाकले आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
मम्मा आहे ना? मम्मा तिथे ना.
हा पण ट्रान्सपरंट होईपर्यंत की गुलाबी रंगावर, हा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान बघा भाजून घ्यायचा.
गुलाबी रंग होईपर्यंत. छान काढली पट पट पट.
नाव काय नाव काय?
आणि काय नाव
कांदा बघा छान परतून घेतोय. कांदा आता कांदा बघा अजून एखाद मिनिट आपल्याला छान फ्राय करून घेऊया.
आणि काय फ्राय करून घेऊया. क्रॉस केलं होते.
थोडंसं घातलंय ना,
हम्म.
आधी टाकलेलं आहे कोळंबीमध्ये, त्यामुळे थोडासा कांदा, हां टोमॅटोसाठी मीठ घातलंय बघा, अगदी एक अर्धा एक चमचा.
आणि टोमॅटोसाठी. नको.
हां एवढाच भाजायचा का टोमॅटो?
हा, टोमॅटो शिजेल, त्याची ग्रेव्ही होऊन जाते.
हां ग्रेव्हीमध्ये शिजेल ना. लगेचच टोमॅटो घातल्यानंतर बघा कोळंबी आपण घालतो याच्यामध्ये. साधारण कोळंबी किती असेल ही?
एक चाळीस तीस चाळीस कोलंबी आहे.
वजनी?
वज पण आमच्याकडे वजनावर नाही मिळत ना.
हां हां
इथे आणखीन मासे तुम्ही
माशी माशी
कसं आहे
छान बघा परतून घ्यायचं व्यवस्थित.
मिक्स करून घेऊया.
हां ठीक आहे, उभी राहते
पूर्ण
हो, बारीक नको.
व्यवस्थित.
टाकते घालून त्यांना.
आपल्या वेळेला वेळ झाली तर. आणि तो घरी येऊ का विचारत होता. मी म्हटलं नको, घरी येऊन परत मग काढायला देणार नाही, उड्या मारणार.
पाणी.
थोडंसं पाणी ना, ह्याला अंगचं पाणी सुटतं पण थोडंसं घालायचं आपल्याला ग्रेव्हीसाठी.
पहिले हो. मसाला होता ना त्याच्यात. तो दुसरा पण म्हणजे नंतर नाही, छानच डिझाईन तू.
झाकणं ह्याच्यावर बघा झाकण ठेवलंय, थोडंसं पाणी, कोथिंबीर पुन्हा राहिली बघा आपली, ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया.
कोथिंबीर घालूया. कापलीस ना.
हो, झाकण लावून ह्याच्यावर पाणी ठेवलंय. ह्या पाण्याच्या वाफेवरच आपल्याला ती कोळंबी शिजवून घ्यायची मंद गॅसवर.
बंद गॅस.
गॅस बघू शकता एकदम मंद आहे. एक साधारण दहा पंधरा मिनिटांनी आपली ही तयार होईल. बघा फास्ट केलाय गॅस, थोडंसं झाकण काढून बघतोय आपण आणि परतून घेणार आहे.
आता पाणी आटेपर्यंत
हां, आणि थोडा फास्ट करून झाल्यानंतर हां आटेपर्यंत जास्त शिजवत बसायचं नाही, नाही मग ती चिवी लागते.
फास्ट ठेवणार. हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला फास्ट गॅसवरच हे शिजवून घ्यायचं. आता हे जर ताट झाकण काढले बघा, पाणीवरती ठेवलेलं ते अशाच अशीच आपल्याला ही शिजू द्यायची. ग्रेव्ही व्यवस्थित झाली बघा, फक्त थोडंसं कांदा वगैरे आणि हे सगळं एक मिळून यावं छान शिजून, म्हणून आपण हे चालू ठेवलं. एक पाच मिनटं अजून आपल्याला हे ह्याला ठेवायचं आहे. आपली कोळंबी मसाला रेडी होईल. ओके, ते बघा मगाशी उकड काढलेलं पीठ आहे आपल्याला. हे आगरी पद्धतीची भाकरी करतो आपण, जी एकदम मऊ असते ती. इथे पीठ बघा, जसं आपण मोदकासाठी मळून घेतो त्या पद्धतीनेच हे मळून घ्यायचं. ही भाकरी सुद्धा जयाच बनवते. असे गोळे बनवून घेतलेत, चौदा गोळे आपल्या या पिठाचे झालेले आहेत. इथे चाळण घेतले खाली, काही घेऊ शकता तुम्ही, आणि कापड घातले जेणेकरून वाफ पकडणार नाही, त्या भाकरीना पाणी सुटणार नाही. तवा ठेवलाय आणि आता एक एक भाकरी जया लाटून घेते. असं छान एकदा गोळा हा मळून घ्यायचा,
आम्ही लाटून घेतो, आम्हाला थापून येत नाही.
लाटून घ्यायचा. हां, ही लाटतातच ना की थापतात सुद्धा?
थापतात पाण्यावरती.
अच्छा अच्छा, पाण्यावर ज्यांना थापायला येत नसेल त्यांनी अशी पिठावर थापली तरी चालते.
हलक्या हाताने लाटा म्हणा.
हम्म.
जोरात लाटली तर ते चिकटणार.
ही बघा, चपाती चपातीपेक्षा थोडीशी जाड अशा पद्धतीने ही लाटून घ्यायची. हलक्या हातानेच लाटले. आणि पाणी लावताना बघा, नॉर्मल भाकरीला जसं लावतो तसं लावायचं नाही, थोडंसं फक्त पाण्याचा हात ह्याला फिरवायचं. ही बघा, एकदा पलटी मारून घेतले. फुगली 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 भाकरी आपली फुगली
थोडा त्याला हातच लावायची गरज नाही.
आहे ना, न हात लावता सुद्धा फुगते बघा भाकरी.
हे कसं शिजलेलं असतं ना, त्याच्यामुळे त्याला काय शिजवायची गरज नसते.
चपातीला आहे ना,
उकड काढलेली असते ना. आता ही काढायची.
झाली ना, लगेच शेकते ही भाकरी ना.
हो. हा, लगेच.
आता बघा, ह्याच्यावर या कापडावर आपण ठेवून द्यायचं, म्हणजे याला पाणी वगैरे अजिबात सुटत नाही, व्यवस्थित राहते दिवसभर सुद्धा. म्हणजे पॅक करून कोणाला जर डब्यामध्ये वगैरे द्यायचे असेल तरी सुद्धा दुसऱ्या दिवसापर्यंत, जया सांगते दुसऱ्या दिवसापर्यंत नरम राहू शकते.
दुसऱ्या दिवसापर्यंत नरम राहणार.
नॉर्मल आपली जशी तांदळाची भाकरी असते ती चिवट होते, तशी होत नाही. भाकरी पलटायची बघा, लगेच पलटायला येते.
फास्टवरतीच करायच्या थोड्याशा.
ही भाकरी फास्ट वरतीच ना, स्लो गॅसवर करायची नाही.
हम्म.
चिवट होणार का?
नाही.
बारीक ह्याच्यावर घेतली तर चिवट होईल का?
नाही, ते प चिवट नाही होत, पण ते शिजते लवकर ना.
नाही ना. हां हां बरोबर. भाकरी फुगली
भाकरीला काय करायचं, हातात हात लावायची गरजच नाही.
आहे ना,
काढायची.
काढायची.
दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली जाते. असे डाग.
हां, असे डाग आले की भाजली समजायची का?
हो.
ओके. तर आपण सगळ्या भाकरी, हां, डाग नको असतील तर तुम्ही अशी व्हाईट काढा पूर्ण.
डाग नको असतील तर वाईट लगेच काढायची.
साधारण ज्यांना अशी भाकरी खायची सवय आहे चुलीवरची वगैरे थापून, त्यांनी असे थोडेसे डाग करून काढलात तरी चालेल, ती तुम्हाला चांगली लागेल. अशी सॉफ्ट झाली पाहिजे, एकदम लुसलुशीत ना, मस्त बनली हो, पुरणपोळीसारखी एकदम सॉफ्ट.
हम्म. पुरणपोळीसारखी. हा. हम्म.
हे बघा, ज्याला आवडतं त्यांनी अशीच ठेवा. आगरी पद्धतीमध्ये ज्या बनवले जातात त्या अशाच, त्याच्यावर डाग कुठेही नसतो, पूर्ण व्हाईट असते. आणि ज्याला भाजलेली जास्त आवडते थोडेसे जास्त शेकवली तरी चालेल. अशा थोड्या थोड्या साईडला करून ठेवायचा, म्हणजे ही नवीन भाकरी जी येईल ती ह्याच्यावर आपण काढू शकतो. भाकऱ्या इकडे रेडी आहेत बघा, सगळ्या भाकऱ्या झाल्यात आपल्या. टोटल चौदा भाकऱ्या आहेत आपल्या. आता ह्या एकावर एक अशा घालून ठेवल्या तरी वाफ एकदा निघून गेली त्याची की पाणी सुटत नाही, तुम्ही एकावर एक ठेवू शकता.
तर हा बघा, हा कोळंबीचा राईस आहे. आपली प्लेटिंग बघा, आपल्या ताटामध्ये आज आहे कोळंबीचं मसाला केलेला आहे, कोळंबी फ्राय आहे, मांदेली फ्राय, इथे तांदळाच्या भाकऱ्या आहेत उकड केलेल्या आणि हा कोळंबी राईस. अशा आपल्या पद्धतीने आपलं आजचं ताट रेडी आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.